हो.
क्या रे लोणचं?
लोणचं
घेतो का कालच?
घेता. क्या रे? अगं मावशी गं, अगं मावशी गं, अगं बाई, अगं बाई, अगं मावशी.
थांब थांब थांब, मी आत्या घेऊन काय होईना.
ए,
काय झालं? बघ आता काय झालं?
तुला हागायचं बोलले. अगं आंधळे, फुटके, डुचके, तुला काय दिसतं का गं?
हा काय झालं? काय झालं?
अगं हा बघ ना, कडभाबडाचा तांबडे आला.
हा आला.
अगं आले बरोबर माझ्या नाजूबद्दल धरलं.
हा बरोबर.
मावशी, तू माझा हात दाबतोय, माझ्या हाताला लागली.
हा
बाई गो, आ, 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 आ.
थांब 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 थांब. अशी काय करा नाही तुम्ही, अशी काय करा नाही.
मी रडते, मी अशीच रडते.
असं कोणतं रडणे आहे तुला? असं रड बरं,
हा. आ, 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 आ.
असं रडू नको, मला बिराडाला येस मग.
तू पण रडते?
हा रड मग.
चला आपण दोघी मिळून रडू. रडते? रड मग. आ, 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 आ.
ओ या
ना?
आपलं रडणंच तसं आहे.
चल मग चल.
अरे मूर्ख नालक वैष्णव माकलेच्या मारल्याला या पोरीसोबत तुझी ओळख नाही, पाळख नाही, देणं नाही, देणं नाही. आला या पोरीच्या हाताला धरलं, हाताला धरलं तर धरलं, परंतु हात धरण्याची जागा विसरला.
म्हणजे या मुलीच्या हाताला धरलं, हात धरण्याची जागा विसरलो. मग कुठं धरायचं?
हिचा सोडवी शिकवतो कुठं धरायचं,
अगं या ठिकाणी भारी वाटतं,
याच्यापेक्षा भारी वाटन मी सांगन तिथं धर.
याच्यापेक्षा भारी.
हा हे हा वाद सोडी दे धराटे.
मग हात सोडू का? सोडला.
बाप ओ भाऊ म्हणताय पदर धर.
काय धरायला लावते? मग पदर घ्याव म्हणणार. तुम्ही सर्व गावी कुठे निघालात?
हम्म बाजार.
कोणाच्या हुकमाने?
आमच्या नवऱ्याच्या हुकमाने.
तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
अगं आई गं!
ओ my हा
मावशे, नवऱ्याचा आधा नवरा तुझा नात्याने कोण गो?
ही जडा
ए, तो काय हिजडा आहे का? तो हिजडा आहे?
नाही, तो इधर ही जडा नाही, नाही नाही, तो छक्का आहे.
तो हिजडा नाही, तो हिजडा नाही, तो कोण आहे? ए,
कोण आहे मग?
अगं मला संपूर्ण ओळखा.
अरे पहिले सांगताना याडा या डायरेक्ट तुला पाचशे देतो, चोपडाले धाडतो, पुन्हा वय का मिठाणी येतो.
काय झालं? हा आणि काय?
तू असं
अगं ओळखा पाहिजे नका बसून तर डोक्याच्या केसापर्यंत ओळखा. ही मूर्ती कोणाची आहे?
इकडे आमच्याकडे लक्ष, तिकडे काय द्या, उचलून घेऊन गेले तर चार महिने आणून देणार नाही ना ते. हा चल इकडे.
काय गो?
बाबा काय म्हणला?
काय म्हणला?
पायाच्या केसापासून तर डोक्यात.
ए, तू लटली पाय नका बसून तर डोक्याच्या केसापर्यंत वळ, ही मूर्ती कोणाची आहे?
हा हाय मुत्री कोणा गावनी? ए
तीनच अक्षर आहे, मूर्ती.
हा आ ती ती आ ती ती कोण आहे म्हणतो?
मूर्ती. काही गोबडा आहे का तिथे? देव आहे देव.
पोरी न देव
अगं बाई देव, अगं बाई देव, अगं बाई देव, अगं बाई देव, हा कोणता देव?
हा कपिल देव. हा नको साला मी बी मारी बसू ना मग मारा नका मग मारण्या गांधी
अगं श्रीकृष्ण परमात्मा साक्षात परमेश्वर तुमच्या समोर उभा आहे.
काय म्हणलं का?
शेख शिवबाई म्हणे.
ए सेक्सी नाही, साक्षात.
तो बोलला साक्षात म्हणजे
साक्षात म्हणजे खरोखरचा देव जो मंदिरात असतो का तो देव.
हा हा म्हणजे एवढा जादू मंत्र वाला ते आता कच काय तू काय घ्या तू देव आहे.
हा जादू मंत्रवाला देवी.
अरे बाबा इकडे, अरे सोनं देव आहे तू, तुम्हाला हात लावून बघू द्या मला.
म्हणजे हात लावते असं.
अरे सोनं मेचको नको रे महिना मेचके. अरे देव आहे. अरे सोनं, अरे चांदी, देव आहे तू. शेट रे दादा पण मायला सांगा डबल बॅटरी तो ना डबल बॅटरी देव म्हणे मी.
दागिना आधी का देवाला पाहिले नाही?
हा हा कसा?
कालच पुण्यानं देव पाहिला. तो देव कसा होता? इथून तिथून सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, मुखी रत्न, मेंढी हिरा, हौशे, पायी पद्म, हातामध्ये सप्तसुराची बासरी आणि श्रीगबाई श्री मुकुटचा मुकुट, त्या मुकुटला मोत्याचा तुरा पण होता.
रंगाचा, डोळ्याचा, मुखात राहताला, हा हा पायी पद्मा, बासरी, श्री मुकुट असं आहे का?
असलाच पाहिजे, शोभलाच पाहिजे.
हा
अगं मोत्याचा तुरा तुम्हाला शोभलाच पाहिजे.
अशी कानपटे माझी सुन अडीच पाहिजे पाहिजे मोती तुझी.
काय झालं?
अरे मोत्याचा तुरा कोणाला शोभला होता?
कोणाला?
महाराष्ट्रातले राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या फेटाला मोत्याचा तुरा शोभला होता.
हो.
दुसरे कोण?
कोण?
श्रीकृष्ण भगवान परमात्मा यांच्या फेटाला मोत्याचा तुरा शोभला होता.
हम्म
तुला मोत्याचा तुरा शोभणार नाही.
मला मोत्याचा तुरा शोभणार नाही, मग मला काय शोभेल?
नाही. बकरी नजार.
बकरी नजार नालाय कुठली.
तुम्ही देवे, तुमची ओळख.
हो, म्हणजे संपूर्ण लोक सांगायला पाहिजे.
हा
सर्व रांगा धरा,
धरल्या धरल्या
रांगा धरा
लाईन धरा, लाईन
मरी जाऊत का आम्ही?
धरल्या धरल्या लाईन धर.
लाईन धरली.
हा
करू मग सुरुवात.
हा
हा,
हा
करा सुरुवात.
गाव जाणी ते.
विश्व.